तर Pune पोर्शे अपघात प्रकरणी नवी माहिती समोर येते. ज्या पोर्शे गाडीची सध्या चर्चा आहे त्या पोर्शे गाडीची नोंदणी अखेर रद्द होणार आहे. अपघातातील गाडीची बंगळुरू आणि पुण्यातली दोन्ही ठिकाणची नोंदणी आरटीओ कडून रद्द करण्यात आलेली आहे. अपघातावेळी गाडीची स्पीड ताशी 160 प्रति किलोमीटर असल्याचं उघड झालेलं आहे. वाहतुकीचे नियम मोडल्याप्रकरणी अखेर या गाडीवर कारवाई होणार आहे. पोर्शे अपघात प्रकरणी ही नवी माहिती समोर येते आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या अपघातात ज्या गाडीची चर्चा आहे पोर्शे गाडी, तिची नोंदणी अखेर रद्द होतीये, तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, खरं तर या पोर्शे गाडीचा ज्यावेळेस त्यांनी अपघात केला त्यावेळेस ही गाडी जवळपास 160च्या स्पीडने होती असा देखील महत्वाचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या गाडीची नोंदणी जी आहे ती झालेली नाहीये. जवळपास कित्येक दिवसांपासून गाडी ही रस्त्यावरती फिरते, परंतु या गाडीनी रोड टॅक्स देखील जवळपास भरलेला नाही. अशा प्रकारची माहिती जी आहे ती आरटीओच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली होती. परंतु आरटीओने याच्यावरती जे ते अधिकृत पाऊल उचलत या गाडीची नोंदणी जी आहे ती आता रद्द केलेली आहे. Pune आणि बँगलोरचं जे काही त्याची नोंदणी होती या दोन्ही नोंदणी जी आहेत ती रद्द केलेली आहे. त्यामुळे आता ही गाडी इथून पुढच्या काळामध्ये जी आहे ती पुन्हा रस्त्यावरती दिसणार नाही अशा प्रकारचा सगळा बंदोबस्त जो आहे तो केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. Pune आरटीओने देखील महत्वाचं पाऊल उचलत जे आहे ते या पोर्शे कारची नोंदणी रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण का या गाडीला नंबर प्लेट सुद्धा या गाडीला ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस ती गाडीला नंबर प्लेट देखील नसल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली होती. त्यामुळे इतके दिवस ही गाडी नेमकी रस्त्यावरती कशी फिरत होती, जर हिची नोंदणी झालेली नसेल किंवा याच्यावरती नंबर नसेल किंवा रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तर ही गाडी रस्त्यावरती फिरत कोणत्या आधारे होती हा प्रश्न जो आहे तो प्रामुख्याने नागरिकांमधून उचलला जात होता आणि त्याच्यावरतीच आता पाऊल उचलत जी आहे ती नोंदणी रद्द करण्याची भूमिका सध्या Pune आरटीओने घेतलेली पाहायला मिळते.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि